म्हणून हे तीन तीन बाहेरचे नवरे केले. त्यांच्याने सुद्धा होणार नाही. नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला. नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला, त्याच्याकडून जमेना म्हणून बारामतीचा बघितला. तो पुरेना म्हणून नांदेडवाल्याचा हात धरला. बघू आता तरी कमळाबाईच्या पोटी विकास पैदा होतो का?
संजय राऊत आज बोलताना बाळासाहेब ठाकरेंची बोली बोलत होते. संजय राऊत म्हणाले, गेल्या 70 वर्षात जो भारताचा विकास झालाय तो फक्त काँग्रेस पक्षाने केलाय. शिवसेना आणि काँग्रेसचे मतभेद होते, पण आता आम्हाला एकत्र यावं लागले, कारण हे भाजप सर्वसामान्य जनतेला लुबाडतंय. राऊत पुढे म्हणाले, भाजपला वाटते आपला देश 2014 नंतर स्वतंत्र झाला. 2014च्या अगोदर शरद पवार नव्हते, बाळासाहेब ठाकरे नव्हते, शिवसेना नव्हती, राष्ट्रवादी नव्हती, फक्त यांच्या एकट्या भाजपच्या बापाने केलं हे सर्व. राऊत म्हणाले, लाल किल्ला मोदींनी बांधला, गेट ऑफ इंडिया मोदींनी बांधला असं आता भाजपला वाटतंय. रिझर्व्ह बँकची मोदींनी स्थापना केली, मग त्या बँकेमध्ये पैसे पळवण्यासाठी अमित शाह आणला. राऊत म्हणाले, मोदी एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. नरेंद्र मोदी एवढा फेकू माणूस आहे, त्यांनी घराघरामध्ये भांडण लावून दिले. मोदी म्हणतात, लहानपणी मला कोलकात्याचं मेट्रो स्टेशन खूप आवडायचं आणि मोदी लहानपणी कोलकात्यामध्ये मेट्रो ट्रेन पाहायला गेले होते. राऊत म्हणाले, मोदीचा जन्म झाला 1950 साली आणि कोलकात्यामध्ये मेट्रो ट्रेन आली 1985 साली. तेव्हा नरेंद्र मोदी होते 36 वर्षाचे. राऊत म्हणतात, तेव्हा या 36 वर्षीय माणसाला लहान पोरगं वाटत होतं. मोदी गुजरातच्या कोणत्या तरी स्टेशनवरती चहा विकायचे आणि मोदीचा जन्म झाला 1950 साली आणि ते रेल्वे स्टेशन निर्माण झालं 1971 साली आणि मोदी लहानपणी त्या स्टेशनवरती चहा विकायचे. राऊत म्हणतात, मोदी एवढा फेकारडा माणूस आहे, एवढा फेकू माणूस आहे, लोकांना त्याच्या गोष्टीवर विश्वास तरी कसा बसतो?